रूपेण संस्थिता, ती साक्षात शक्ती आहे, शक्तीचा अवतार आहे. आपला विषय कशावरून चालला होता? कालिका माता. ज्या काली माता ती स्वतः रामकृष्ण परमहंसाला जेव्हा जेव्हा ध्यान करायचे स्वामीजी तेव्हा तेव्हा समोर प्रगट झाले. स्वामीजींनी प्रश्न केला, म्हटले गुरुदेव कालिका माता तुमच्या बरोबर संभाषण करतात, बोलतात, सगळं करतात, मग स्वामी रामकृष्ण परमहंसांना कॅन्सरचा आजार, मग तुमचा कॅन्सर त्या बरा का करत नाहीये? तुम्ही जर त्यांना सांगितलं तर एका क्षणात ते काय करू शकत नाही. होता कृपा तुमची पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत महिमा आगाध. त्यांनी ठरवलं तर काय होणार नाही. स्वामी रामकृष्ण परमहंसांनी जे उत्तर दिलं ते नीट ऐका. स्वामीजी म्हटले की जर कधी मी तिला सांगण्याची गरज नाही, माझी आई आहे. लेकराला लेकराचं दुःख आईला सांगावं लागत नाही, आईला बरोबर कळतं. बाळाचं पोट दुखायला लागलं तरी आईला बरोबर कळतं, त्याला बोलता येत नसलं तरी. काय नवल आहे महाराज. अहो आईच्या गर्भात असतं ती बाळ, त्याचं जरी पोट दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं तरी सुद्धा आईचं डोकं दुखायला लागतं, पोट दुखायला लागलं, आईला बरोबर कळत नाही. स्वामीजी म्हटले माझ्या आईला कळत नाही का? तिला सगळं कळतं महाराज, ती जाणती, सर्व जाणते, ती सर्वज्ञ आहे. परंतु हा भोग मी जर आत्ता टाळला तर पुन्हा कोणत्या तरी जन्मात मला तो भोग भोगावाच लागणार आहे. त्याच्यापेक्षा भोग भोगून संपवावा, जसं देवाने ठेवलं तसं राहावं. आणि जर चुकाचुकी केली तर पुन्हा कोणत्या तरी जन्मात ती पुन्हा आहेच आपल्या वाट्याला. जसं इसापनीतीमध्ये का कुठे एक गोष्ट आली होती, बिजू भाऊंनी सांगितलं मला, कशात आली होती, कॉमिक्स मध्ये है ना, एक गोष्ट आलेली आहे मला. दोन मित्र असतात, तर एक मित्र त्या दुसऱ्या मित्राला मदत करतो व्यापारामध्ये, परंतु ते पैसे फेडण्याच्या आतच त्याचं मरण होतं, पैसे न चुकवता मरण होतं. पुन्हा दुसऱ्या जन्मामध्ये योगायोगाने बघा तुम्ही, त्याला बैलाचा जन्म होतो त्याचा, आणि त्याच मित्राचे पैसे फेडण्यासाठी तो त्याच्या त्या दरवाजामध्ये त्याची शेती करतो. इतका प्रामाणिक बैल असतो तो की त्याला बांधण्याची गरज नाही. बरोबर जायचा शेतात, नांगरा पुढे जाऊन उभा राहायचा, परंतु त्याच्या सकाळ संध्याकाळ त्याच्या डोळ्यामध्ये सारखं पाणी गळायचं, अश्रू गळायचं. चालता चालता एक नाथपंथी होते, शिंगी फुंगीवाले, सारंगीवाले, ते नाही का गुडगुडी वाजवतात, सारंगी वाजवते तर बघा ते. हम्म चलो मच्छिंदर गोरख आया,
मच्छिंदर गोरख आया,
चलो मच्छिंदर गोरख आया,
चलो मच्छिंदर गोरख आया,
गोरख आया अलख जगाया,
गोरख आया लख जगाया,
अलख जगाया, गोरख आया अलख जगाया,
ओ गोरख आया लख जगाया,
चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया.
ओ चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया.
अलख निरंजन गोरक्षनाथ भगवान. गोरक्ष जालंधर चरपडाक्ष अडबंग काणीप मच्छिंद्र राध्या चौरंगी रेवानक भर्तृ संज्ञा भूम्यां बभुः नवनाथ सिद्धाः. ज्याला घरातील जागेतील दोष घालवायचे असतील त्यांनी त्याच्या घरामध्ये नवनाथ ग्रंथ वाचा. परंतु ते काय आठ दिवस नऊ दिवस तुम्ही जे वाचाल सुचिरभूत होऊन वाचा. त्या दिवसात खोटं बोलू नका, कुणाला फसवू नका. त्या दिवसात व्रतस्थ राहा, ब्रह्मचर्य व्रताचं पालन करा. दररोज सकाळ संध्याकाळ गोमूत्र घरामध्ये शिंपडा. गंगेचं पाणी असेल तर गंगेचं पाणी शिंपडा आणि पहाटे नवनाथाचं पारायण करा नऊ दिवस. तुम्हाला हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुमच्या घरातील दोष निघून गेलेला आहे. सोपा उपाय सांगितला तुम्हाला. हे नऊ नारायण आहेत. नवनाथ कोण आहेत? नऊ नारायण आहेत. श्रीमद भागवताच्या शेवट शेवट नवनारायणाची कथा आहे. वेळ मिळाला तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. सारंगी वाजवत चालले होते नाथपंथी. त्यांनी त्या बैलाकडे पाहिलं, डोळ्यातून अश्रू गळत होते. आणि त्या बैलाकडे पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा गेल्या जन्माचा याचाच मित्र आहे. आणि मग त्या मित्राला सांगितलं की अरे बाबा, हा बैल हो म्हणे माझाच आहे, बांधला का नाही? त्याला बांधायची गरज नाही, तो माझं घर सोडून कुठे जात नाही. इथून निघाला की शेतावर जातो, प्रामाणिकपणे काम करतो, पुन्हा शेतातून बरोबर घरात घरी येतो. ही सारंगी वाजवता वाजवता त्याच्याकडे पाहून सांगत होते, वा वा. मग त्या शेतकऱ्याला, त्या मित्राला ते म्हटले, तुला ओळखू आलं का हा कोण आहे? अहो म्हणे, मी तुम्हाला त्याच्यासाठीच थांबवलंय की त्याच्या डोळ्यातून सारखे पाणी गळतंय, सारखे अश्रू गळतंय, काय कारण आहे मला काही कळत नाही, तुम्हाला कळत असेल बाबाजी सांगा. ते बाबाजी बोलायला लागले, म्हटले अरे हा गेल्या जन्मातला तुझा मित्र आहे, तुझ्याकडनं यांनी पैसे घेतले, परंतु ते पैसे फेडण्याच्या आतमध्ये याला मरण आलं. परिणाम बैल बनून त्याला या जन्मामध्ये तुझ्या तुझ्याकडच्या पैशाची फेड कर करण्यासाठी तो पुन्हा तुझ्या दारात बैल होऊन आला. थोडे दिवस तुझे पैसे शिल्लक राहिले, आता तुझी परतफेड झाली तर तो ह्या बैलाची योनी टाकणार आहे, तुझ्याच दारात तो मरणार आहे. आणि असं त्या मित्राने ऐकल्यानंतर त्या मित्राला अश्रू अनावर झाले, पळत पळत गेला आणि त्या बैलाच्या गळ्यात पडून रडायला लागला. महाराज. तो म्हणतो, मित्रा अरे घेतलेल्या कर्जासाठी तू माझ्याकडे बैल म्हणून आलास. तो बैलाच्या योनीला असल्यामुळे त्याला बोलता येत नव्हतं, पण त्याच्या डोळ्यातून मात्र गळगळा अश्रू येत होते. त्या साधू बाबांनी सांगितलं, जोपर्यंत आता थोडे दिवस राहिले तोपर्यंत हा तुझ्याकडे काम करील, तुझं कर्ज घेतलेले कर्ज फिटलं की हा शरीर सोडून देईल, याची मूठ माती व्यवस्थित कर. मला सांगायचं काय, का तुम्ही गेल्या जन्मात काही केलं तर ते परत या जन्मात तुम्हाला फेडावंच लागतं. कर्माची गती कुणालाही चुकत नाही. राजा परीक्षितीला शुकब्रह्म ध्रुवाच्या पुढचा वंश सांगतायत, वेन राजाची कथा सांगतायत. याच वेन वेन वेनाच्या वंशानंतर या वेनला लोक इतके वैतागले होते की हा राजा दुष्ट होता. शेवटी साधूंनी शाप दिला आणि त्या शापामध्ये तो वेन याचाही देह संपला. नंतर यांचा वंश खुंटू नये म्हणून सर्वांनी प्रार्थना केली, ब्राह्मणांनी संत सज्जनांनी प्रार्थना केली आणि महाराज पृथूंचा अवतार झाला. बोले पृथू महाराज की
जय.
त्या पृथूंची कथा आहे. महाराज पृथू, त्याच्यानंतर प्रचेतांची कथा आलेली आहे श्रीमद भागवतामध्ये. सगळ्याच कथा सर आपण सांगत गेलो तर तेवढा वेळ आपल्याला पुरत नाही, त्याच्यामुळे थोडक्यात थोडक्यात आपल्याला धावत्या वेगात पुढे चालावं लागतंय. राजा परीक्षिती म्हणतोय, की तुम्ही मला ही भगवंताचे जे दिव्य अवतार आहेत या अवतारांच्या कथा सांगतायत. भगवान वराहाची तुम्ही कथा सांगितली, पण त्या वराह भगवंताने अवतार घेतला आणि हिरण्याक्षाचा वध केला. परंतु मला प्रश्न असा विचारायचा आहे तुम्हाला की महंत, हा हिरण्याक्ष नेमका कोण होता? राजा परीक्षिती शुक ब्रह्मांडला प्रश्न विचारतात आणि शुक ब्रह्म राजा परीक्षितीला सांगतात, राजन, हा हिरण्याक्ष जो आहे ना, हा राक्षस. लक्षपूर्वक ऐका, हा हिरण्याक्ष पूर्वी राक्षस नव्हता, तो राक्षस झाला. कसा झाला तो राक्षस? शुकब्रह्म कथा सांगताय, लक्षपूर्वक ऐका. राजन, एकदा सनकादिक ऋषी भगवान नारायणाला भेटण्यासाठी आले, भगवंताच्या दर्शनासाठी आले. सनकादिक म्हणजे मी काल सांगितलं तुम्हाला, जे लहान मुलांसारखेच आहे, जे मोठे झालेच नाही, ब्रह्मदेवाचे पुत्र. पण सृष्टी तयार करायची म्हटल्यावर त्यांनी नाही सांगितलं, ते म्हटले आमच्याच्याने हे होणार नाही, मग आम्ही लग्न करणार नाही, ब्रह्मचारी राहून भगवंताचं भजन करू. कारण देवी दिला देह भजना गोमटा, तया झाला फाटा बाधिकेचा. आम्हाला बाधा नाही करायची त्याच्यामध्ये, आम्हाला भजन करायचे फक्त, भगवंताचे गुणानुवाद गायचे. ते सनकादिक ज्यांना मनात येईल त्यावेळेस भगवंत दर्शन देतो. आज सनकादिक भगवंताच्या दर्शनासाठी आलेले आहे आणि भगवंताच्या दर्शनाला आल्यानंतर भगवंताच्या दरवाजामध्ये जे द्वारपाल होते जय आणि विजय यांनी अडवलं. आणि यांनी अडवल्यानंतर सनकादिकांना राग आला आणि सनकादिकांनी शाप दिला. साधू संत तुम्हाला कळत नाही, ऋषी मुनी कळत नाही, तपस्वी कळत नाही, कोणीच कळत नाही. देवाच्या दर्शनासाठी आमच्यासारख्याला परवानगी कशाला पाहिजे? आम्हाला अडवलं, आमचा अपमान केला, आमच्याशी उर्मटपणे वागलात ना, तीन जन्म राक्षस व्हाल. शाप दिला. किती जन्म? तीन जन्म राक्षस व्हाल. जय आणि विजय यांनी हात जोडले सनकादिकांना, म्हटले महाराज, आम्ही देवाचे रक्षपाल आहोत, देवाच्या दरवाजाचे रक्षण करणारे आहोत, आमची काय चूक आहे? कोणी आल्यानंतर अडवणं, त्याला विचारणं आमचं काम आहे. तुम्ही आम्हाला शाप दिलात, परंतु काहीतरी उशाप द्या. त्यावेळेस सनकादिकांनी उशाप दिला. सनकादिकांनी सांगितलं की काही हरकत नाही, तुम्ही तीन जन्म राक्षस व्हाल, परंतु तुमचा उद्धार करण्यासाठी साक्षात भगवंताला यावं लागेल.
मग राजा सनकादिकांनी जो शाप दिला तीन जन्म राक्षस होण्याचा, ते तीन जन्म नीट आहे. त्या दोन जय आणि विजयला पहिला जन्म मिळाला तो हिरण्याक्षाचा आणि हिरण्यकश्यपूचा. दुसरा जन्म मिळाला तो रावण आणि कुंभकर्णाचा. आणि तिसरा जन्म मिळाला शिशुपाल आणि वक्रदंताचा. आता हे थोडं समजावून सांगा. मग सांगितलं हिरण्याक्ष म्हणजे सत्ययुगामध्ये त्याच हिरण्याक्षाने ही पृथ्वी पळवली म्हणून भगवंताला वराह अवतार धारण करून हिरण्याक्षाचा वध करावा लागला. बर, मग त्याच्यानंतर हा हिरण्यकश्यपू, हा हिरण्यकश्यपू अतिशय दुष्ट प्रवृत्तीचा आणि देवांचा द्वेष करणारा, देवद्वेषी असणारा हिरण्यकश्यपू. नवी नवे हिरण्यकश्यपूच्या राज्यामध्ये देवाचं नाव सुद्धा घेऊ देत नव्हते. नाव घेऊन दे देवाचे, हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. नाव घेऊन दे देवाचे,
शिवाजी महाराज तयार
हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे.
शिवाजी महाराज,
देवाचं नाव नाव सुद्धा जे घेऊ देत नाही. हे ब्रीद कुणाचं? हिरण्यकश्यप.
शिवराजा,
हिरण्यकश्यप.
शिव.
आपल्याला भगवान नरसिंहाचं प्रागट्य पाहिजे, प्रल्हादजी पाहिजे, नारदजी पाहिजे, परंतु त्याआधी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज पाहिजे. कारण झाकी तयार आहे, त्याच्यामुळे आपण छत्रपती शिवरायांचं एक गीत सादर करणार आहोत. तत्पूर्वी छत्रपती येईपर्यंत तुम्हाला राजा जडभरताचं चरित्र सांगतो, थोडक्यात सांगतो ऐका. जड भरत, भरतजींचं चरित्र. कोण भरतजी? का ज्या भरतजी वरून आपल्या भारत देशाला नाव पडलं भारत, ते भरतजी त्रैलोक्याचे राजे होते. परंतु महाराज साधू संतांचा उपदेश ध्यानात आला आणि महत्व कळालं. ठराविक वय झाल्यानंतर वनात गेलं पाहिजे, म्हणून एक्कावन्न एक्कावन्न पन्नास होऊन गेलं, एक्कावन्न म्हणजे आता वन वनात जा. माणसं सत्तरीचे होता तरी सुद्धा वनात जात नाही.
भरताकडे काहीच कमी नव्हतं महाराज. अठरा बार वनस्पती फुले फळे ओढती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, हे सुख सांडोनिया कासा या वन सेविती. अठरा बार वनस्पती त्या त्यांच्याकडे काहीच कमी नव्हतं. जड भरत राजा, आपला भरत राजा, त्याच भरताने सगळं राज्य सोडलं आणि नेपाळमध्ये गंडकीच्या किनारी गेले. कुटी बांधली, झोपडी बांधली तपश्चर्या करायला. नीट ऐका, तपश्चर्या एवढी सोपी नाहीये. बायका मुलं सोडले, राजा बायबा सोडलं, सगळं सोडलं आणि गंडकीच्या किनारी गेले आणि तिथं कुटी बांधली, झोपडी बांधली. एक दिवस स्नान करायला गेले. एक गर्भिण असलेली हरिण पाणी प्यायला आली आणि तेवढ्या गडबडीमध्ये सिंहाची डरकाळी फोडली महाराज. सिंहाने सिंहाने गर्जना केली आणि सिंहाची गर्जना ऐकून ती गर्भिण असलेली हरिण जी आहे घाबरली महाराज. हरणाची जात अतिशय घाबरट असते महाराज. आणि ती घाबरली, तिच्या पोटात असलेला गर्भ आहे ना तो गंडकीमध्ये गळाला. आणि गंडकीमध्ये गळाल्यानंतर खाली भरतजी स्नान करत होते. भरतजींनी ते पाहिलं, अतिशय कोमल असणार आणि अतिशय नवजात अगदी सुंदर दिसणार ते हरणाचं पिल्लू वाहत वाहत चाललं होतं. तो गर्भ तसाच त्यांनी झेलला महाराज आणि बाहेर घेऊन आले, त्याला पुसलं, त्याला झोपडीमध्ये घेऊन गेले. जणू काही ते हरणाचं पिल्लू सांगत होतं की माझा सांभाळ करा. आणि ती हरणाची आई सुद्धा पाण्यात ज्यावेळेस ती वाहत चालली होती त्यावेळेस तिच्या डोळ्यातून जो भाव होता तो भरतांनी टिपला. ती हरिण जणू काही सांगत होती भरताला का राजा माझ्या या मुलाचा सांभाळ कर. ते हरिण वाहून गेले महाराज, ते हरिण मरण पावले. आणि त्या हरणाचं पिलू घेऊन राजा भरत कुटीमध्ये घेऊन आले, त्याचा सांभाळ करू लागले. हळूहळू त्या हरणामध्ये एवढा वेळ जायचा की त्या हरणामध्ये त्यांचा जीव गुंतला. परिणाम स्वरूप आयुष्य संपून गेलं, शेवटचा काळ आला. आणि शेवटच्या क्षणी आजारी पडल्यानंतर त्यांना चिंता वाटू लागली, मी गेल्यानंतर या हरणाचं कसं होईल. आपण सुद्धा अशी चिंता करतो. तुम्ही ऐकताय ना नीट? मी गेल्यावर हरणाचं कसं होईल, हरणाचं कसं होईल, हरणाचं कसं होईल असं म्हणता म्हणता भरताचा प्राण गेला. अंते मती सगती, ज्या पद्धतीने तुमची शेवटची मत मती असेल त्या पद्धतीने पुढची गती होत असते.
जड भरत राजा हरणा गर्भा गेला, जड भरत राजा हरणा गर्भा गेला.
जड भरत राजा हरण गर्भ गेला, जड भरत राजा हरण गेला.
घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, जड भरत राजा हरणा गर्भी गेला, जड भरत राजा हरणा गर्भी गेला,
जड भरत राजा हरणा गर्भ गेला, जड भरत राजा
हरणा गर्भ गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. शेवटच्या क्षणी वासना शिल्लक ठेवू नका. ही वासना अशी कधी कधीच पूर्ण होत नाही महाराज. एखादी वस्तू तुम्हाला जर खायला खूप आवडत असली ना, तुम्ही किती खाल्ली आणि दुसऱ्या दिवशी परत ती इच्छा होते. ही इच्छा आहे, वासना आहे, ही मारली पाहिजे. ही इंद्रिय मोठी विचित्र आहेत महाराज आपली. शरीर म्हातारं झालं तरी सुद्धा इंद्रियांना वाटतं की आपण म्हातारे नाही झालो, त्यांना भान राहत नाही इंद्रियांना. म्हणून या इंद्रियांना लगाम लावा महाराज. इंद्रियांना काय करा? लगाम लावा. देखना इंद्रियों के ना घोड़े भगे, इस पे संयम के कोड़े लगाते चलो. कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. गोविंद गोपाल गाते, गोविंद गोपाल गाते. देखना इंद्रियों के ना घोड़े भगे, देखना इंद्रियों के ना घोड़े भगे, इंद्रियों के ना घोड़े भगे, इनको संयम के कोड़े लगाते चलो. हाँ, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, गोविंद गोपाल
गाते चलो,
कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो,
गोविंद गोपाल गाते,
कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो,
गोविंद गोपाल गाते चलो,
कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो,
गोविंद गोपाल गाते चलो,
गोविंद गोपाल गाते चलो, गोविंद गोपाल
गाते चलो,
कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो,
गोविंद गोपाल राधे जरूर.
बोला राधे राधे. तुमचाच आवाज जोरात आला पण हे नुसते राधे राधे. तुम्ही कोणीच म्हणू नका आता. राधे राधे. नाही, अजून नाही, थोडा अजून थोडा. राधे राधे. नाही ना, थोडा कमी थोडा. ती पाठीमागे कोण होती गपचूप बसली. राधे राधे. काही जण झोपले होते ना. राधे राधे.